सुधीर खरकडे यांच्या माध्यमातून पेटत्या आगीवर नियंत्रण. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय वर्धा या ठिकाणी कबीर हिल परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आग लागली असता एस ओ सुधीर खरकटे यांना माहिती पडला असता त्यांनी लगेच त्या ठिकाणावर जाऊन आग कशा प्रकारे लागली व ती किती प्रमाणात लागली याची दखल घेऊन त्यांनी लगेचच अग्निशामक पथकाला कॉल केला असता त्यांचं प्रत्युत्तर मिळालं नाही. याकरता त्यांनी लगेच कॅम्पस परिसरामध्ये असणारे सुरक्षा कर्मी यांना बोलून फायर सिलेंडर व इतर आग विझवणारे साहित्य हे तुरंत बोलवून कबीर हिलचा परिसर आणि कबीर हिलची मागची बाजू खूप मोठ्या प्रमाणात आग पेटली असता यावर सुधीर खरकटे व सुरक्षा कर्मी दिनेश लोणारे, रवींद्र पंचीभाई, निलेश श्रीवास्तव, निकेश पोटे, राजू गुरनुले, संजय आत्राम, शुभम कळमकर, अभिनव वाळुकरा, राहुल पाठणकर, मनोज सिरनाते, नितीश शेंडे, अमित भुरे, आशिष कुमरे, प्रफुल्ल मुंगले, रवींद्र वानखेडे यांनी पेटलेली आग आटोक्यात आणली व कबीर हिल थोड्या प्रमाणात व कबीर हिलच्या मागच्या बाजूला हनुमान टेकडी असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं. पण याची दखल घेऊन संपूर्ण सुरक्षा कर्मींनी व सुधीर खरकडे यांच्या माध्यमातून पेटत्या आगीवर नियंत्रण केले व एस ओ साहेबांनी आगीवर कशा प्रकारे नियंत्रण करायचं आणि स्वतःचा बचाव करून इतर लोकांचाही बचाव कशा प्रकारे करता आला पाहिजे, परिसरामध्ये असणारे इतर इमारत साधन संपत्ती यांचा कसा बचाव केला जातो हे समजून दिले. अशा प्रकारे आज होणारी दुर्घटना व इतर साधन संपत्तीचा बचाव करण्यात आला. Bureau reporter Tushar Reddewar, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.